गाडी आपल्यासाठी वळून आली हो माघारी.
That's so nice, bro. जय महाराज. मराठी आहेस?
हाँ.
कुठून आलायस?
अरे वाह, साइकिल का दुकान होगा यार कहीं पे? हाँ यार, ब्रेक टूट गए यार साइकिल के मेरे.
यहाँ तो नहीं है.
सायकल का तो कुंड आलो या, तिथनं आलोय. ही भाऊ म्हणलं आमच्या रूममध्ये राहा. लागले. थांब दोन मिनिटं, चौक देतोय म्हणलंय ना तुला. मी M H forty five rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या का आपण तुम्हाला माहिती आहे, काल आपण दिरांगमध्ये येऊन थांबलो होतो एका आर्मीवाल्यांच्या रूमवरती. तर हे इथं बघा माझं सामान आहे, समधी सायकलच्या डिक्क्यातलं सामान काढलं आणि काय भरलं आहे की बाय का ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट इथं ड्रायफ्रूट, हे इथं ड्रायफ्रूट, हे इथं बिस्किटं, हे काय ह्यात सोनपापडी, हे काय ह्याच्यानंतर ड्रायफ्रूट, ह्याच्या खाली ड्रायफ्रूट, म्हणजे नुसते ड्रायफ्रूट झालते या. कशामुळे झाले आहेत का? मामा म्हणलं, ते भाऊ होतं ना, ते भाऊ मला काय म्हणलं, नाही नाही म्हणलं तुम्हाला तुलाही न्यायलाच लागेल, तुलाही न्यायलाच लागणार, मला काही सांगू नाहीच म्हणलं तुही. मग आता मला पण काय करता येणार, मग मी पण घेतला. आता आता निहे जायला लागेल. त्यांना बोललोय फोनाला त्यांचा, आता आंघोळ करायची मला. तर आता मी पाठीमागे जाणार नाही तिकडं, पाणी ठेवलं गरम करायला हिटरला, जाऊन आंघोळ बिंघोळ करतो, मस्त मध्ये येतो, सगळं सामान बिमान आवरून मग निघतो. मी गेली रूम एकदम क्लीन होती, एकदम क्लीन होता हे बेड पूर्ण. आता हा पूर्णपणे भरून गेला आहे. आता बघा मला का साफ करतो बघा आता नुसता. ओके, तर बघा भावांनो, आता निघलो इथनं, निघलोय म्हणजे आता आपल्याला खाली जायचं आहे अजून. ते दोघं जण भाऊ लोक आपली वाट बघते, ते आपली हे कालचे आहेत ते सर लोक. पाठीमागच्या गिअर बॉक्समधनं का आवाज यायला लागला खटखट. नाश्ताही चाललाय तर नाश्ता दिलता आणून मला. रस्ता लय खराब आहे इकडे. अरे अरे अरे, खडा नसून मोठं झालं खाली बाग करून जायचं सायकल मध्ये. ओके, गुड मॉर्निंग.
झाला नाश्ता पाणी? Good morning.
एक नंबर, एक नंबर.
अय दीपक, दीपक.
राईट, डबा डबा.
मग आता काय?
लेट झालं जरा थोडं यायला, लेट झालं जरा.
असू दे, काय नाही आता जायचं. आता मस्त मध्ये.
हर हर महादेव मित्रांनो, आता खोटे बोलत नहीं, अभी ये वीडियो मैं हिंदी में बना रहा हूँ क्योंकि देख लो ये हमारे फौजी भाई है. कल रात हमने खाने के टाइम पे वीडियो बनाया था, उस टाइम पे बोले यार थोड़ा हमको भी समझना चाहिए, तो थोड़ा हिंदी में बोलो, तो इसलिए ये वीडियो हिंदी में बना रहा हूँ. तो साहब जी अ, अभी मैं निकल रहा हूँ तवांग के लिए, तो आऊँगा अभी एक महीने के बाद, शायद एक महीना लग जाएगा मेरे को आने के लिए, तो उसके बाद हम मिलेंगे. अभी मैं जा रहा हूँ यहाँ से. और यहाँ पे देख लो, यहाँ पे है हमारे यहाँ के, मतलब हमारे पड़ोसी पड़ोसी हम यहाँ पे दोनों. एंड यहाँ पे सर जी आपका नाम बताइए.
मेरा नाम दीपक सिंह.
कैसा लगा आपको हमसे मिलके?
बहुत बढ़िया,
हमारा जर्नी सुन के अच्छा लगा?
बढ़िया,
तो चलो अभी ठीक लग रहा है.
अच्छा,
<laughs> चलो बोलो जय हिंद, हर हर महादेव.
जय हिंद.
तर आता आपण लागलो बघा मेन रस्त्याला.
आज काय कडे कोण पडलंय, आज काय कळ नाही कडे. मला वाटतं दुपारनं मोसम बिघडणार नाही बहुतेक. बघा पॅराग्लायडिंग, तो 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 पॅराग्लायडिंग हे तर पहिल्यांदाच बघतोय मी. बसायची इच्छा आहे आपली त्यामध्ये बरं का, पण आपण नाही बसू शकत. लय भारी सिस्टीम आहे गटरावती लय. गेलं बघा खाली ती, लय भारी राव ही. कसं उडतंय बघू का एकदा. तो अभी हम जाने वाले हैं सीला टॉप में, ठीक है. तो सीला टॉप जो है यहाँ से मेरे ख्याल से होगा तीस किलोमीटर दूर, जो कि है चौदह हजार फीट ऊपर. <clears throat> मतलब जो ले का जो गाँव होता है ना, ले ले लद्दाख जो ले आता है ना, वो आता है चौदह हजार फीट ऊपर. वैसे ही यहाँ पे सीला टॉप है वो होगा चौदह हजार फीट ऊपर. एंड फिर अभी हम ऑलमोस्ट ऑलमोस्ट हम जाने वाले चौबीस हजार फीट ऊपर, जो कि होने वाला है तवांग. Let's go. माझी पाण्याची बाटली रूमवरच राहिली. दम भरतोय राव इकडे लवकरच. आणि रस्ता आता डेंजर लागायला लागला दमान दमाने.
आप जाएंगे कहाँ पर?
तवांग.
तवांग. आप कहाँ से आए?
मैं महाराष्ट्र सोलापूर.
महाराष्ट्र सोलापुर.
हाँ हाँ हाँ. आता माझी बुद्या बंद पडली, कारण की माझ्या सायकलचे ब्रेक तुटले आहे बघा. अयो, हे बघा बघा, इथला ब्रेक तुटला. आता काय करावं, आता काहीच कळलं नाही, कारण की आता ब्रेक जर तुटले तर घाट तर मोठं आहे, तर पुढं आता लई पुढल्या ब्रेकवर लोड देऊन जमणार तर ती बी तुटून जाईल. काय करावं काय समजू नाही. साइकिल का दुकान होगा यार कहीं पे?
साइकिल का
हाँ यार ब्रेक टूट गए यार साइकिल के मेरे.
साइकिल का तो नहीं है, लेकिन बाइक का है.
बाइक का नहीं, उसका जो ब्रेक लाइनर होता है ना, वो नहीं मिलेगा ना इधर अभी.
हाँ नहीं मिलेगा आपको, तकलीफ हो जाएगी.
और अभी टूट गया वो पीछे वाला जो ब्रेक होता है ना, उसका एक साइड का लाइनर पूरा टूट गया पूरा.
ओ नहीं मिलेगा साइकिल का तो नहीं मिलेगा आपको, बाइक का मिल जाएगा. बाइक का एक बार आप बाइक के गैरेज में जाके एक बार पूछताछ कीजिए, शायद आइडिया भी हो सकता है उनके पास.
फिर सायकल सामान नाही मिळत, ह्याचं तर कसंच मिळत नाही. एक्स्ट्रा गिअर बॉक्स ठेवलाय, पण एक्स्ट्रा मला माहित नव्हतं ब्रेक पॅड तुटलं म्हणून. माझं तुटल्यावर राडा झाला लय मोठा. चला आता बिना ब्रेकचं तर बिना ब्रेकचं जायचं, बघू बिना ब्रेकचं किती लांब जातोय मी पण, बघू दे मला. मला वाटतं मी ही पूर्ण करीन बिना ब्रेकचीच लाख, कारण की एवढी माझ्या अंगात स्किल आहे त्या. बघू तरी चला. माझ्या पाठीमागं तुम्ही ही बघा बघा तवांग, तवांग दिसतंय तुम्हाला. वन थर्टी फोर किलोमीटर इथनं जायचं आहे आपल्याला. आणि एकदम खतरनाक म्हणजे सायकलचं ब्रेक आपल्या कंडिशन खराब आहे. चहा प्यायला एका मामानं ओरलेलं, चहा बी पिलो आता आणि सरळ निघायचं. इथं काय दुकान नाही सायकलीचं. तर चलो. विषय असा होता विषय की मला दिल त्या सोनपापड्या इतक्या जास्त, तर म्हणलं काय कसं असतंय ना, जर सारखी सारखी गोष्ट ती मनात आली का नाही खायची या, तर ती कधी कामावर लक्ष राहत नाही, त्यामुळे ती खायला थोडं का ना.
त्यामुळे म्हणलं आ हा आ हा अरे वा वा मेरी जान या मस्त आहे मस्त आहे. नंतर ना बदाम दिलं, बदाम कोण खातो. ये देख लो भाई, ऐसे रोड के साइड से भी मैं जा रहा था और मेरे को दिखाई दिया साइड में ड्रोन. ये भाई जी ड्रोन अभी बना रहे हैं, देख लो खुद से ड्रोन बनाते हैं. देखते भाई ये कैसा उड़ता है. चलो अभी ड्रोन काय उडायचं नाव घेत नव्हता. मला मळमळ व्हायला लागले ती मग लय गोड खाल्लं मी, सोनपापडी चार पाच खाल्ले, त्यामुळं आता मला गरम पाणी बघायला कुठंतरी उस्माळ्यानं व्हायला लागले. बेकार बेकार. हा हा कुत्रसला बघतोय माझ्याकडे, इतकी डोकर मोठी आहे माझी. मी तर बियालेलो कारण तिचं ती शेंग बघून माझी आयो जवळ आली गडी, डोळे बंद करून देतो आता. थांबा मला मार नको बाय बायो. हा थांबा, अजून अजून देतो. त्या बिचारीमुळे माझं पोट बसतं या म्हणल्यावर मला पण काय अडचण नाही द्यायला. थांब दोन मिनिटं, लय वाका वाका करू नको. मायापाशी लय बिस्किटचं पुढं आहे, मायापाशी दहा अकरा बिस्किट पुढे आहेत, त्यातलं मी थोडं देतो या, कारण हे जे पुण्य आहे का नाही, हे पुण्य कमवायला वेळ लागतं भावांनो. त्यात काय नाही, तिकडे थांब, ठीक आहे थांब, ठीक आहे थांब थांब. तू मी म्हणलंय ना तुला वासा वासा करायचं सांगतोय, थांब थांब. दोन चावची माझ्या बोटाला कर्नाटक हात दोन चावची माझ्या बोटाला कर्नाटक हात घालून घ्यायला लागले. थांब दोन मिनिटं चौक देतोय म्हणलंय ना तुला, थांब थांब थांब, झालंय थांब, लय शानपणा करू नको, थांब दोन मिनिटं थांब थांब, अजून काढतो की एक मिनिट थांब म्हणलेला कळतं, थांब देतोय की. हा ते बघितलं हे बघ, थांब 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 म्हणलं कळतं तुला, थांब म्हणलं कळतं म्हणलं ना. जातो, आशीर्वाद दे मला, माझा सफर चांगला व्हावा म्हणून. माझ्यामुळे एका गोमाता थोडं तरी पोट भरलं नाही, मला तेहतीस कोटी देवाचा आशीर्वाद लागला. माझ्या आईचं मला पहिले पण सांग नाही गणू, ती काय गाईच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देव असतात, त्यांना जर खायला घातलं, त्यांच्या जर पाया पडलं तर एकशे तेहतीस कोटी देवाचा आशीर्वाद लागतो. ही खरी गोष्ट आहे मला सांगा. नक्कीच माझी हा सफर नक्कीच चांगला होणार नाही असं मला वाटतंय, कारण की मला काय तेहतीस कोटी देवाचा आशीर्वाद दिलाय आता. तर चला आता एकदम भारी वाटतंय मला. तुमच्या गणाची भावना लागली ते एकदम तेज तडाख्यामध्ये भूक, जेवायचंय, आबाळ आलंय, रेनकोट नाही गाणं भाऊ, रेनकोट लय मागाय, तुमच्यापाशी एवढं बजेट नाही, मग तुम्ही काय करणार? आम्ही पावसात भिजणार.
आनंद घेणार जो कोणीच घेत नाही. <laughs> चला, होट फाटले तर या होट फाटले तर पन्नास रुपयाला डबे दिले राहून ती म्हणलं फाटले होट माझं म्हणलं पण काय वा पन्नास रुपयाची डुबकी काय कोण द्यायचं असतं द्या, डोनेशन करा मला थोडंफार पैसे. हाय का कोण बघा की पन्नास साठ हजार बघा कोण स्पॉन्सर करतंय का. माझी तयारी तुमच्या कंपनीला प्रमोट करायची. गाडी आपल्यासाठी वळून आली हो माघारी. आये.
That's so nice bro. जय महाराज. मराठी आहेस?
हां.
कुठून आलास?
अरे वा, कुठलं तुम्ही कुठलं? मी टेंभुर्णीतला या.
आम्ही मुंबईचे.
सोलापूर जिल्हा. अरे वा वा वा, लय जवळ आहे.
<laughs> तुम्ही सायकल घेऊन मुंबईवरनं आलात?
हो, एक वर्ष झालं मी ट्रॅव्हल करतोय. तीन देश फिरलो आतापर्यंत.
किती?
तीन देश.
तीन देश फिरले सायकलवरती?
इंडिया, नेपाळ, भूटान झालंय. अठ्ठावीस हजार किलोमीटर एका वर्षामध्ये कव्हर केले.
Crazy. Wow. M H forty five. मी लिटरली मी आलो, खालती उतरलो, मी बघितलं, मी हिला बोललो कोणतरी सायकल घेऊन चाललंय, भेटू नव्हे एकदा.
हा, मी बघितलेलं थार, मी बघितलेली गेलेली.
मी युटर्न मारला मग परत.
अच्छा अच्छा, इकडं तवांगवरून आला का?
तवांगवरनं आलोय.
वरती सिच्युएशन कशी आहे?
खूप मस्त आहे, स्नो आहे.
हो का?
तुम्हाला इश्यू नाही होणार काय?
मला नाही काय अडवतात ना, अडवत नाहीत ना?
नाही नाही, अडवत नाही. अ, गाड्यांसाठी आहे की चेन जर लावली असेल तरच तुम्ही पुढे जाऊ शकता.
हम्म.
जर चेन नाही लावली आहे तर न- नाही. Tunnel road without chain allowed आहे, बट जो पासवाला रोड आहे ना, जो अ, आपला ह्याच्यावरनं लेक वगैरेवरनं निघतो, सेला लेक.
होय का? हां हां, समजलं. हां हां.
मग आता किती दिवसाचा प्लॅन आहे?
अजून तीन महिने लागतील मुंबई मुंबईमध्ये यायला माघारी.
मग आता तवांगला जाऊन परत रिटर्न येणार आहे?
तवांग, म- अं, पर नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा पर करायचंय.
ते सगळं कर तीन महिने.
हां, आणि मग नंतर खाली अं, आपलं रामेश्वरम, मग रामेश्वरम दर्शन घेऊन मग अं, कोल्हापूर, सांगली, सातारा, मग मुंबई इंडिया गेट पाशी आहे ना. मग तिकडे आपले फॅन लोक आहेत, मला चार लाख फॉलोवरती.
हो.
हां, मग मला बाकी माझं नाव गणेश आहे, गणेश भानवसे आणि M H forty five rider.
तुमचं नाव काय?
मला आहेत अं, एक इंस्टा रुद्राक्ष दिलं बघा ताई, दाखव. हे बघा, बघा, यांना रुद्राक्ष दिलं. आपलं पहिलं रुद्राक्ष मुंबईमध्ये आलं बरं का भावनो, आणि लवकरच येतोय, तीन महिन्यामध्ये येतोय. मग तुमच्या तुम्हाला पण देतो, तुम्ही सगळीजण वाट बघताय. तर एकदा बोला हर हर महादेवन, जय महाराष्ट्र.
हर हर महादेव, जय महाराष्ट्र.
हर हर महाराष्ट्र.
ती थार आधी आगे पुढे गेली आणि नंतर ना परत ती माघारी आली आणि माघारी आली, आम्ही बोललो, लय भारी वाटलं आम्हाला बोलून एकामेकाला. खरंच अं, खूप जास्त मला भारी वाटलं. आणि आपल्या इकडली माणसं भेटले की वेगळाच आनंद येतो. आणि मी त्यांना रुद्राक्ष पण दिलं, तुम्ही बघितलं असतं, मी त्यांना रुद्राक्ष पण दिलं चार पाच. असू द्या म्हणलं, तुमच्या एक दुकानामध्ये ठेवा म्हणलं, घरात एक ठेवा म्हणलं, आणि एक वडिलांना किंवा मम्मीला द्या म्हणलं. असं काहीतरी मस्त. आज मला माझं घर भेटलं का वाटतंय बघा, एकदम भारी वाटतंय. या हॉटेल का अजून गावलेलं नाही, नेटवर्क पण गायब आहे. रील्स सोडा म्हणलं, नेटवर्क नाही, काहीच नाही.
हाँ तो भाई अभी देख लो इस रोड से भी जा ही रहा था, तो सुबह से भाई मेरे को होटल नहीं मिलता खाना खाने के लिए, मान के चलो। एंड ये थोड़ा घुटना जो है ना, ये थोड़ा नॉर्मल दर्द कर रहा है, मालूम नहीं क्यों, थोड़ा चमक रहा है। तो यहाँ पे मेरे को होटल मिला बहुत देर बाद। तो ये यहाँ के ओनर है, तो इनको बोला मुझको थोड़े रुकने के लिए थोड़ा जगह दीजिए, तो ये बोले कोई बात नहीं, आप हमारे यहाँ पे यहाँ पे टेंट लगा के रुक सकते हो। तो भाई जी धन्यवाद, आपने मुझे रुकने के लिए जगह दी।
एकदम बिल्कुल बिल्कुल
तो रात में यहाँ पे खाना खा लूँगा एंड कल सुबह सुबह ना मॉर्निंग में लगभग सात साढ़े सात बजे के आसपास में निकल जाऊँगा, ठीक है।
एकदम। हाँ हाँ, आराम से, हाँ आराम से जा सकता है।
हाँ तो मस्त लगा। एंड कैसा लगा मेरा जर्नी सुन के, अच्छा लगा?
नहीं नहीं, बहुत बढ़िया लगा, बहुत बढ़िया।
आपका ये होटल का कहाँ है बता दीजिए एक बार, कोई अगर जा रहा है यहाँ से तो शायद आ जाए।
ये हाँ, ये चार द्वार तवांग रोड में है।
अच्छा
आ, ये दिरंग दिरंग का एरिया का अंदर पड़ता है, पद्मा होटल बोल के है, लेकिन ये एरिया का नाम दो तीन किलोमीटर जो पद्मा बोला जाता है।
अच्छा, हाँ
होटल का नाम सबका अलग अलग है। जैसे हाँ, आगे भी होटल है, मेरा होटल का नाम ये पासंग होटल।
सबका अलग अलग है। अच्छा अच्छा,
हाँ, ये पद्मा में पड़ता है एरिया।
तो ये देख लो, ये पद्मा बोल के एक जगह है, ये वहाँ पर पड़ता है। एंड ये देख लो, ये इनका नंबर है यहाँ पे। अगर आप कोई तवांग साइड आ रहे हो ना, कोई आ रहा है ना, तो यहाँ पे रुको, खाना वाना खाओ एकदम मस्त में, एंड फिर आगे निकल जाओ।
ये
वैसे ये यहाँ का नंबर है, देख लो, कॉन्टैक्ट करके भाई आ जाना भाई, कोई बात नहीं भाई, एकदम मस्त है। अभी टेंट लगाता हूँ मस्त में, चलो।
अंदर के अंदर के
गरम पाणी, जॅकेट बिकेट एकदम सगळं गार पडलेलं आहे माझं, फोटो उरल्यात आहे माझं, पण मला गरम पाणी प्यायचं आहे, त्यामुळे गरम पाणी पितो जरा थोडं. भाऊच्या हॉटेलमध्ये आहे, मस्त मध्ये थांबायला जागा आहे. संध्याकाळी जेवण बिवण करूया. पाणी पितो गरम जरा, नरड जरा थोडं <clears throat> करता या. यहाँ पे टेंट अभी यहाँ पे मस्त में लगाने वाला था, लेकिन उतने में ये होटल के जो ओनर भाई है अपने ना, वो बोले मैं आपको रूम दिखा दूंगा, आप रूम में रह जाओ, कोई कोई बात नहीं, आप रूम में रहो। तो जैसे मैं अरुणाचल में आया हूँ ना, मुझे मैंने अब तक एक बार भी टेंट नहीं लगाया। लोग इतने अच्छे मिल रहे हैं ना, क्या बताऊँ। लेकिन आपको एक बढ़िया चीज़ अभी मैं कुछ बताऊँगा। अपने भाई जी अभी ऊपर से आ गए। भाई जी कैसा हाल है ऊपर, बताइए एक बार।
हालत तो अभी ठीक है, ठीक ही चल रहा है, लेकिन मौसम थोड़ा रास्ता भी कुछ आइस बढ़ गया, इसी की वजह से हम लोग का
अच्छा ज़्यादा है। अच्छा ऊपर आइस में मैंने देखा है, आइस में गाड़ियाँ धंस गई है।
हाँ फंस रहा था, हम लोग को भी गाड़ी फंस रहा था, लेकिन सब लोग रस्सी बांध रहा था, लेकिन हम नहीं बांधा, नहीं बांध के आने।
<laughs> अच्छा अच्छा, आपको बिना रस्सी के पुलिस ने ऊपर जाने दिया?
हाँ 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 हाँ,
मैंने सुना है पुलिस जाने दे दी।
जाने नहीं देता था, लेकिन हम अपना हिम्मत से चला के आया।
हाँ <laughs> नहीं, खुद पे भरोसा होना चाहिए कि हम कर सकते हैं, तो हम बिल्कुल करेंगे।
<laughs> पहुंचा है अभी। हाँ।
प्रसाद बना रहे हैं यहाँ पे, देखिए कैसे मस्त में। एक बार हाई कर दीजिए सब लोग।
हेलो
मस्त है।
नमस्ते.
नमस्ते नमस्ते। थोड़ी देर में वापस आएंगे, ठीक है? एक ऐसा बना इसका रेसिपी आप हमें बता दीजिए।
ठीक है ठीक है, बाद में बता.
चलिए ठीक है। हो का आपण खालून आलोय तो का तिकुंड तिकुंड आलोया, तिथनं आलोय. ही भाऊ म्हणलं आमच्या रूममध्ये राहा, ही माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. चला बघू. ठीक है, कोई बात नहीं, ठीक है, आराम से, कोई बात नहीं,
ये लो रूम खाली है इसमें ना, हो जाएगा ना। अभी थोड़े पेट उठ के थोड़ा सेट आ रहा है।
ठीक है ठीक है ठीक है।
हाँ।
तो यहाँ पे मस्त लगूंगा मैं आज, कोई बात नहीं।
<laughs> आराम से रह सकते हैं।
अच्छा है अच्छा है।
विषय असा झाला, मी माझं सँडल तिथं विसरून आलो. हजार रुपये सँडल तिथं विसरलो या. पण मेन गोष्ट तिथं एक तिथं आहे तर या रूमवर येतं. पण आता मेन गोष्ट एक जाऊन आणावा का नाही, कारण की मला ती सँडल तर लागते या. मला गाडीनं जाऊन सँडल घेऊन लागतं मला नाही लागत, कारण मी सँडल होतो ना. आता ही सँडल बघतो, सँडलच नाही तर लक्षात आणलं सँडल कुठं आहे तर कुठं आहे सँडल राहिलं त्या रूमवरच. आता ही मला बघितलं भोंगळ्या पाय थांबायला लागतंय. राडा झाला लय मोठा. बघू आता, टेन्शन आलं खूप जास्त.